ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण म्हणणार एकच काय, ओबीसीवर तर अन्याय व्हायला आहे, मग कोणी बोललं नाही पाहिजे का? जरूर बोललं पाहिजे, ओबीसीची बाजू घेतली पाहिजे. ओबीसी उडली जाते का? अजिबात नाही. त्यात जवळपास 450 जाती आहेत आणि NT अबकड SBC सगळं जर मिळवलं 861 जात, उपजाती, छोटे छोटे घटक त्यामध्ये आहेत. मग आता हे सगळं असले तर 862 झाले तर बिघडणार आहे का काही? तर काहीच बिघडण्याचं कारण नाही ना. जर त्यामध्ये राज्यात 2 नंबर असलेला धनगर समाज असेल किंवा आणखी माळी समाज असेल, बंजारा समाज असेल, वंजारी समाज असेल, असे मोठमोठे घटक असतील आणि त्यात भुजबळांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा वडेट्टीवारांच्या म्हणण्याप्रमाणे 7-8% maratha त्यांच्या हिशोबानुसार 10% सुद्धा नाही, हा जर आला तर असं कोणता गजब होणार आहे? कोकणातले मराठे हे मॅक्झिमम कुणबीमध्ये आहेत, विदर्भातले मॅक्झिमम kunbi आहेत, उत्तर महाराष्ट्रातले जास्तीत जास्त आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले सुद्धा आहेत, खानदेशातले आहेत. मग आता मराठवाड्यातलेच फक्त येत असतील तर असं काय आकाश पातळ एक करायची गरज आहे या नेत्यांना? तर त्यांना ओबीसीचं अजिबात प्रेम नाही. असं असतं तर त्या ठिकाणी त्यांनी फटाफट राजीनामे देऊन मोकळे झाले असते, परंतु तसं नाही. ते त्यांना हे फक्त सत्तेसाठी करायचं आहे. आणि वडेट्टीवारांनी <clears throat> त्या ठिकाणी नागपूरला एक मेळावा घेतला. आता GR काढला गव्हर्नमेंटनं मराठवाड्यासाठी आणि हा GR फक्त मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटियर्सचं GR आहे, म्हणजे फक्त इथं निजामाची सत्ता ही फक्त मराठवाड्यापुरती होती. मग विदर्भात मोर्चा काढून काय करणार आहेत? हा एक साधा प्रश्न आहे. परत भुजबळ बीडला सभा का घेणार आहेत? हाके बीडमध्येच का फिरतायत? भुजबळांनी येवल्याला घ्यावी, नाशिकमध्ये घ्यावी, मुंबईला घ्यावी, हाकेनं तिकडं त्या सोलापूरमध्ये घ्यावी किंवा पुण्यात घ्यावी. मग बीडमध्ये वडीगोद्रीतच, अंतरवालीतच, म्हणजे हा अट्टहास काय आहे? तर हे स्वतःच्या हे सगळे हे राजकीय लोक आहेत आणि या राजकीय लोकांना स्वतःच्या करिअरसाठी हे वापरायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी करत आहे आणि म्हणून समाजामध्ये तेढ निर्माण करत आहे. तर मनोहर दांडे नावाची जी याचिकाकर्ते आहेत तर हे अलीकडील काळात त्या समाजाचे झालेले आहेत आणि लिंगायत समाजाला ओबीसीत गेल्यामुळं त्यांना अडचण नको आहे म्हणून त्यांनी आरक्षणाची या ठिकाणी याचिका दाखल केली आहे. आणि त्यांनी बोलताना असं म्हटलं की ज्यांच्या हातात विळा असतो ते kunbi असतात आणि ज्यांच्या हातात तलवारी असतात ते maratha असतात.
तर मराठ्याच्या हातात बी विळा असतो ना, शेती करताना त्यांना विळा हातात घ्यावाच लागतो ना. आता तुम्ही प्रतिकात्मक चिन्ह काही करताल आणि पुन्हा पुढे जाऊन ते काय म्हणतायत की मराठ्यांच्या हाती तलवार असते आणि जी दुसऱ्याच्या मुंडक्यावर तलवारी ठेवतो तो maratha. म्हणजे पहा, आयुष्यभर maratha समाजासोबत राहिले, आयुष्यभर मराठ्यांनी यांना मोठं केलं आणि ते अशी भाषा वापरत असतील तर किती दुर्दैवी बाब या ठिकाणी आहे. भुजबळाचंही तेच आहे, भुजबळांचंही तेच आहे की <clears throat> आयुष्यभर मराठ्यांनी मोठं केलं ना, ते शिवसेनेत असताना बाळासाहेबांचा आशीर्वाद होता, परंतु त्या नांदगावच्या maratha समाज बांधवांनी, येवल्याच्या समाज बांधवांनी त्यांना मोठं केलं, परंतु दुर्दैवानं त्यांना त्याची परतफेड करता आली नाही. आणि आता त्यांनी चुकीचा संदेश फक्त स्वतःच्या राजकीय करिअर पाहिजे या ठिकाणी समाजात वितुष्ट कसं निर्माण होईल असा प्रयत्न त्यांनी त्या चालवलेला आहे. तर वडेट्टीवारांचं काय म्हणणं आहे की obc प्रवर्गच नाही, म्हणजे प्रवर्ग आहे परंतु मराठ्याला अजिबात या ठिकाणी करत त्या <clears throat> Nagpur मेळाव्यामध्ये बोलताना बोलले ते. पण आता सांगा, मुख्यमंत्री सांगतायत की आम्ही कोणाच्या आरक्षणाला धक्का लावला नाही, दोन उपमुख्यमंत्री सांगतात आम्ही कोणाच्या आरक्षणाला धक्का लावला नाही, obc उपसमितीचे अध्यक्ष असलेले चंद्रशेखर बावनकुळे साहेब म्हणतात की कोणालाही धक्का लागला नाही, हा GR फक्त मराठवाड्यापुरता आहे आणि या बैठकीला मी उपस्थित होतो. मग असं असताना भुजबळांचा प्रॉब्लेम काय, वडेट्टीवारांचा प्रॉब्लेम काय? बरं, वडेट्टीवारांचा आपण समजू शकतो की त्यांना आता सत्तेत यायचं आहे आणि म्हणून तिकडे मोठ्या प्रमाणावर obc घटक आहे आणि त्यांना चुचकारण्याचा प्रयत्न हा काँग्रेस पक्षाकडून झालेला आहे असं आपण समजू शकतो. पण यांचं काय आहे भुजबळांचं, हे तर सत्तेत आहेत ना हो. तर वडेट्टीवारांनी जे नागपूरला भाषण केलं त्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की obc हा प्रवर्ग आहे आणि maratha ही जात आहे. मग बरोबर आहे ना साहेब, त्या प्रवर्गात maratha जात घ्या, जो सामाजिक शैक्षणिक मागास असतो त्याला त्यामध्ये घ्या. त्यांनी म्हटलंय की 56% ओबीसींना 27% आरक्षण आहे. आता यांनी 2% वाढवलं. ॲक्च्युअल मंडल आयोगानं सांगितलं 52%, भुजबळ साहेब म्हणतात 54% आणि वडेट्टीवार साहेब म्हणतात 56%. आता आणि पुन्हा हेच दोघं तिघं इतर वेळेस म्हणतात ते 65%. ST ST SC ST add केले बघा, पुन्हा पुढंच म्हटले ते 65%, 65% obc आणि SC ST की 20%, 85%. त्यांचं म्हणणं आहे 85% लोकांना 52% आरक्षण आहे आणि 48% म्हणजे इथलं आरक्षण जे आहे उरलेलं <coughs> हे फक्त 15% लोकं खातात, असं कोणाचं म्हणणं आहे? वडेट्टीवार साहेबांचं. म्हणजे काय, त्यांच्या बुद्धीची कीव करावी अशा प्रकारचं हे स्टेटमेंट आहे.
राज्य सरकारचा एक अहवाल आहे, राज्य सरकारच्या वेबसाईटवर आहे तो. शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष अहवाल हा महाराष्ट्र शासनानं 2023मध्ये प्रसिद्ध केला. त्यामध्ये त्यांनी सांगितले 71% मागासवर्गीय कर्मचारी आहेत. आणि मग मला सांगा, ह्यांचं जर म्हणणं आहे की 52%च मिळतंय आणि 48%त 15% लोक आहेत, मग 71% कसे झाले हो साहेब? म्हणजे काय बोलावं, आकलेचे तारे किती तोडावे, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्यांनी सांगितलं की हा काळा GR आहे 2 सप्टेंबरचा. आणि भाजपला त्यांनी म्हटलं की तुमचा DNA OBC आहे, मग तुम्ही मानगुटीवर आमच्या सुरी चालवली. आणि विदर्भात जेवढ्या OBCच्या जागा आहेत, पहा ते कसे गंभीर बोलत आहेत, म्हणजे प्रादेशिक वाद त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तर त्यात OBCच्या जेवढ्या जागा भरल्या नोकऱ्याच्या, त्यात मराठवाड्यातले, पश्चिम महाराष्ट्रातले OBC आले. आता हे आहे का वास? आणि आपल्या महाराष्ट्रातला नागरिक आहे ना हो, कोणी कुठेही नोकरीला लागेल, मुंबईला लागेल, मुंबईचा माणूस संभाजीनगरला लागेल, संभाजीनगरचा माणूस नागपूरला लागेल, नागपूरचा माणूस त्या ठिकाणी कोकणात जाईल, असं काहीच नाही. कोणी कुठे नोकऱ्या करू शकतं ना. पण पहा, हे ह्यांच्या स्वार्थासाठी कुठल्या लेवलला चाललेत हे आपण यातून बोध घ्या. आणि नोकऱ्या संपून टाकल्या जात आहेत मोठ्या जाती आरक्षणात आल्यामुळं, असं त्यांचं म्हणणं आहे. 12 बलुतेदारांची काळजी शिवाजी महाराजांनी घेतली, मात्र ते त्यांनी जरांगे पाटलावर टीका केलेली आहे. ह्यांनी काळजी घेतली नाही आणि आमदारकी गेली खड्ड्यात, असं त्यांचं बोलणं आहे. 374 जातीवर अन्याय होत असेल तर मी मैदानात उतरणार. साहेब, मैदान मोकळंच आहे तुम्हाला, ते मैदान तुमचं स्वागतच करत आहे. फक्त विद्वेष निर्माण करू नका आणि हिंसा होईल अशी कृती करू नका, अशी कृपया विनंती आहे. आणि <clears throat> ते जरांगे पाटलाला म्हणतात की तुझी लेकरं तर आमची काय बकरं आहेत, तुमचेही लेकरं आहेत, आमचेही लेकरं आहेत, तुमच्याही लेकराला मिळालं पाहिजे, आमच्याही लेकराला मिळालं पाहिजे, अशी साधी आणि सिंपल गोष्ट ही jarange patil करत आहेत. आणि EWSचे 8.5% आरक्षण maratha समाजाला मिळते, म्हणजे आजही मिळतं असं त्यांचं म्हणणं आहे. दुर्दैव आहे की फेब्रुवारी 24लाच बंद झालं आणि तुम्ही सुद्धा सभागृहात होतात, पण तुम्ही दुर्दैवानं दिशाभूल करणारं स्टेटमेंट या ठिकाणी करत आहेत. MPSC निकालात कट ऑफ किती होता? OBC 485, EW 450. आता maratha बाहेर पडला आहे, कोणी कशामुळं? राज्य सरकारनं दिलेल्या आरक्षणातून. मग यात maratha समाजाची काय चूक आहे? ते मागितलंच नाही, ते तुम्ही लादलं आणि त्याच्यामुळं तो कट ऑफ खाली आला. आता maratha बाहेर पडल्यामुळं खाली आला ना, त्याच्यात असता तो वरच होता, इथं 485 होता तर तो 490 आला असता. म्हणजे हा शब्दांचा छळ करण्याचं काम, शब्द छळ करण्याचं काम या ठिकाणी हे करत आहेत. आणि तुम्ही सांगा OBCना या ठिकाणी, म्हणजे तुम्ही सांगा OBC फायद्याचं का EWS फायदा, maratha समाजाला ते समजून सांगत आहे. साहेब, ते maratha समाजाला सगळं कळतंय, आपण सांगण्याची आवश्यकता नाही. आणि त्यांनी <clears throat> सांगितलं की माझा एक व्हिडिओ 2023चा जरांगे पाटलाबरोबर बोलताना अंतरवाली सराटीतल्या दगडफेकीनंतर किंवा लाठीचारनंतर महाराष्ट्रात जे वातावरण झालं त्यावेळेसचा व्हिडिओ प्रसिद्ध केला जातो. ते अंतरवालीत आले होते वडेट्टीवार साहेब आणि त्यांनी जरांगे पाटलांना भेटून सांगितलं की मराठवाड्यातला maratha हा kunbi आहे असं त्यांनी ठासून ठासून ओरडू ओरडू घासा फाटूस तर बोलले. आणि आता ते बोलतोय अजिबात नाही. आणि आता त्यांना तोंड देता देता नाकी नऊ आले, फेस येऊ लागलेला आहे. आणि त्यावेळेस फक्त 8300च मराठवाड्यात नोंदी होत्या. आता हे बी खोटं बोलत आहेत. त्यावेळेस नोंदी फार कमी होत्या आणि फक्त 2300 प्रमाणपत्र होते आणि ते म्हणतात की 8300 होते. मग ह्या आकडा हे पण खोटं बोलत आहेत वडेट्टीवार साहेब. म्हणून मग मी भूमिका घेतली की मागच्या 2 वर्षात 2,41,000 प्रमाणपत्र वाटले. आता मला सांगा, हे प्रमाणपत्र कशाच्या आधारावर वाटले? शासनाच्या दप्तरात नोंद आहे, तलाट्याकडे नोंद आहेत, शाळेत नोंद आहेत, रजिस्टर ऑफिसला नोंद आहे, वेगवेगळ्या ठिकाणच्या नोंदी त्या जन्ममृत्यू रजिस्टर आहेत ग्रामपंचायतीला आणि त्यावरून ह्या नोंदी आलेल्या आहेत. मग आता शासनाच्या दप्तरातल्या जुन्या नोंदी असतील आणि 1967 पूर्वी हे जर kunbi असतील तर यांना आरक्षण द्यायला काय अडचण आहे यांना? म्हणजे पहा कशावरच हे कुठले भुजबळ असो नाही तर वडेट्टीवार असो नाही तर आणखी काही सोमेगोमे असो, ह्यांना कुठल्याच गोष्टी मान्य नाही तो. आणि रोज 2000 प्रमाणपत्र वाटले जातं असं त्यांना म्हणणं. मग वाटलं जातं आहे तर तुम्ही गुन्हे दाखल करा ना. भुजबळ तर मंत्री आहेत तुमचे सहकारी, ते मंत्रीत ना, आणि OBCचे 17 मंत्री आहेत. जर खोटं असेल तर त्या जे खोटं करताय त्यांना तुरुंगात टाका ना. आम्ही सुद्धा समर्थन करतो ना, खोट्या गोष्टीचं आम्ही अजिबात समर्थन करणार नाही. चुकीला चूकच म्हणायचं, बरोबरला बरोबर म्हणा. पण तुम्ही बरोबरला बी चूकच कसं ठरवू राहिले? थोडा चष्मा बदला साहेब. काय वेळ झालं की सगळं जगच पिवळं दिसतं, तो चष्मा उतरून ठेवा म्हणजे तुम्हाला सत्य काय ते समजेल. आणि मेडिकल इंजिनिअरिंगला आपल्याला प्रवेश मिळणार नाही असं कोण म्हणतंय? वडेट्टीवार साहेब. ते पैलवान आहेत. कोण? maratha समाज. आणि आम्ही कुपोषित आहोत. पहा, 70 वर्षापासून आरक्षण हे घेते, maratha समाजाला आरक्षण नाही. 14ला दिलं ते रद्द झालं, 18ला दिलं तेही रद्द झालं, आता दिलं तेही न्यायालयात अटकलेलं आहे. हा GR काढला, ह्याच्या विरोधात तर भुजबळांनी तर पाच याचिका दाखल केल्या. आणि हेच म्हणतात की आम्ही कुपोषित आहोत पुन्हा. मग आता सुदृढ कोण झालं बाबा आता? तर maratha OBC आला तर सरकार उपवर्गीकरण करणार. हा पहा आता ह्यांची भीती कोणती? <clears throat> केंद्र सरकारनं रोहिणी आयोग स्थापन केलेला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडं या रोहिणी आयोगाचा अहवाल आलेला आहे, सरकारकडं आलेला आहे. सरकार तो फक्त लागू करणार आहे. आणि ह्यांना ती भीती आहे खरी की जे प्रगत आहेत त्यांना कमी आरक्षण मिळणार आहे किंवा त्यातून बाहेरही काढलं जाईल, आणि जे मागास आहेत त्यांना आरक्षण मिळेल. रोहिणी आयोगाची एकच तुम्हाला शिफारस सांगतो मी. त्यांचं म्हणणं की देशातल्या 5000 जातीपैकी 1000 जातींना म्हणजे 20% लोकांना आरक्षणाचा आ माहीत नाही, म्हणजे शिक्षणात नाही तर नोकऱ्यात नाहीत, कुठंच नाहीत ते. मग आता ह्या लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे ना हो साहेब.
म्हणजे तुमच्या ठराविक 2-4 जाती सगळं आरक्षण लाटायचं का? हे कितपत योग्य आहे साहेब? आणि त्यात विदर्भातल्या कुणब्याचं नुकसान होईल, म्हणजे पुन्हा kunbi सोबत राहावं म्हणून. विदर्भातल्या कुणब्याचं काय नुकसान होणार? ते ओबीसीतच आहेत ना. म्हणजे पहा काय फक्त भीती दाखवण्याचं काम या ठिकाणी मंडळी करत आहे. आणि ते SOP जी maratha आरक्षण जी आता 2 सप्टेंबरला maratha समाजाच्या kunbi नोंदीच्या संदर्भातली जी जो GR आला आणि त्या संदर्भात शासनाने जी SOP काढली की बैलपोळा साजरा केला की obc झाला. आता असं असतं तर सगळेच बैलपोळा साजरे करतात ना, मग सगळेच obc झाले असते साहेब. म्हणजे हे वडेट्टीवाराचं नॉलेज सांगतो मी तुम्हाला. आता एसी बांधवाकडं काही बैल आहेत, मग ते बी obc झाले का? म्हणजे काय बुद्धीचे तारे तोडते बघा. ST बांधवाकडं बैल आहेत ते बी झाले का? मराठ्याकडे बैल आहेत ते झाले का? म्हणजे त्या SOPतला एक मुद्दा आहे, पण हे कुणीकडे घेऊन चालले पहा. आणि पूर्वजांचा पेहराव काय? आता तिथं आहे एक मुद्दा तो की पेहराव काय, लुगडी, चोळी, धोतर काय असेल तो लिहायचं आहे. तर त्याच्यावरूनही यांनी आकस बाळगला आणि ते जे आमचे पूर्वज काय जीन पॅन्ट घालत होते का असं ते उपरोधानं तुम्हाला बर्बाद करणारा हा GR आहे आणि लोक उठून चालले बसा बसा असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे किती गंभीर समस्या या ठिकाणी आहे. आणि मराठ्यांना ते म्हणतात की तुम्ही आमच्यात येऊ नका, तुम्ही स्वतंत्र मिळवा. आणि पोरांना तेच मिळत नाही, मग ती हां पोरींना तेल मिळत नाही, 8-8 दिवस आंघोळ करीत नाहीत, असं गरिबांची व्यथा मांडली. बरोबर आहे साहेब तुमची, परंतु तुम्ही ही गरिबी आरक्षणावर आणू नये, कारण आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही असं तुम्ही जे वारंवार सांगताय तर तेच इथं त्यांना बोला ना. आणि त्यांना 13,500 कोटी धंदे करायला दिले मराठ्यांना, JCB Poclain गेले. आता 13,500 कोटी कशाची मध्ये काय, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून बँकांनी कर्ज दिलेलं आहे. आता बँकांनी कर्ज दिलं, सरकारचा काय संबंध आहे का हो इथं? सरकार एक व्याज भरते फक्त त्याचं. म्हणजे हे लोक भुजबळ आणि कंपनी हे कुठल्या लेवलला जातील यांचा भरोसा नाही. आणि ओबीसींना काय दिलं? अहो ओबीसींना देण्यासाठी भांडा ना, तुम्ही उपोषणाला बसा ना, कोणी रोखलं तुम्हाला? आणि obc म्हणजे आमच्यातले काही बांधव ओबीसीच आहेत ना. म्हणजे हे चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी मांडणी करत. आम्हाला 2-2 वर्ष प्रमाणपत्र द्यायला लागले, पागल व्हायची वेळ येते प्रमाणपत्र मिळत वेळ. अहो मग तुम्ही सिस्टीम सुधारा ना, तुम्ही राज्यकर्ते आहात ना, तुम्ही विरोधी पक्ष नेते होतात, तुम्ही आमदार आहेत, आता तुम्ही हे लवकर मिळण्यासाठी ओबीसीला प्रोसिजर करा ना, परंतु चुकीची मांडणी करू नका, लोकांना दिशाभूल करू नका, सामाजिक तेढ निर्माण होईल अशी भाषा करू नये.